अंधारातला बिबट्या, थोरात यांच्या गोठ्यावरचा हल्ला. शिरूर तालुक्यातील वाघाळे गावात चंद्रप्रकाशात शांतता दाटली होती. रात्रीची वेळ, गाव झोपलेलं, फक्त शेतातील वाऱ्याचा सळसळत्या आवाजात गाई, शेळ्या मंदपणे कुजबुजत होत्या. तेवढ्या झुडपाच्या आडून चमकणारे दोन डोळे. क्षणात शांततेचा भंग झाला. धाडकन! गोठ्याचं दार हललं, प्रचंड डरकाळीचा आवाज आणि सगळीकडे गोंधळ माजलेला. शेतकरी बाळासाहेब रामाजी थोरात झोपेतून धावतच बाहेर पडले. हातात टॉर्च, अंगावर थंडीचा काटा आणि मनात भीतीचं वणवा. त्यांच्या डोळ्यासमोर पाहताच अंगावर शहारे आले. दृश्य भयंकर होतं. गोठ्यातील दहा शेळ्या आणि मेंढ्या मृत्युमुखी आणि बाजूला बिबट्याचे पावलाचे ठसे. नुकताच हल्ला झाले झाल्याचे स्पष्ट पुरावे. थोरात यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यांनी वन विभागाकडे तातडीने नुकसान भरपाईची मागणी केली आहे. गावभर बातमी वाऱ्यासारखी पसरली. लोकांचे चेहरे पांढरे पडले. बिबट्या अजून आसपासच असेल का, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात. वाघाळे गावात आता भीतीचे सावट आहे. रात्री शेतात जाणं म्हणजे जीवावर बेतणं आणि गावकरी एकत्र प्रार्थना करतायत, देवा, आता हा बिबट्या दुसऱ्यांदा परत येऊ नको. R J news twenty seven Marathi करता रमेश बनसोडे.